जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका मस्त झणझणीत रेसिपीसोबत आली आहे. तर बरेच दिवस झाला अंड्याचा काही प्रकार केला नव्हता, तर म्हटलं चला माझी मम्मी ज्या पद्धतीने अंड्याचा रस्सा किंवा अंड्याचं कालवण, आपण अंड्याची आमटी ज्याला म्हणतो, तर ती मस्त एक असं वाटण करते ताजं ताजं आणि तो रस्सा बनवतो ना, इतका टेस्टी लागतो ना. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही झणझणीत अंड्याची आमटी बनवण्यासाठी ना इथे आपल्याला ताजं ताजं एक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही हे वाटण फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता, आठ ते पंधरा दिवसापर्यंत राहतं. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, लसणाच्या चार ते पाच मोठ्या मोठ्या पाकळ्या आहेत, जर लहान असतील तर दहा बारा घेऊ शकता तुम्ही. आणि इथे सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं देखील तुम्ही वापरू शकता. आणि इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या आहेत, तुम्हाला तुमच्या तिखटानुसार तुम्ही ह्या मिरच्या घेऊ शकता. तर आता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे पाण्याचा वापर न करता. तर हे बघा मंडळी, असं काहीसं ते वाटण दिसतं, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. एकदम आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे, नाही तर खोबऱ्याचे मध्ये मध्ये तुकडे राहतात. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर ही अंड्याची आमटी बनवण्यासाठी ना इथे मी मस्त कढई तापवून घेतली आहे आणि दोन चमचे तेल ॲड करणार आहे. जरा तेल जास्त असलं की मस्त तर्री येते. तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं जिरं ॲड करणार आहे मी, अगदी थोडंसं. हां, हे बघा, जिरं मस्त फुलू द्यायचं आणि आपण जे वाटण केलं आहे ना ते ह्याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे. तुम्हाला किती आमटी थिक हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही वाटण ॲड करू शकता. मी इथे आपलं थोडंसं अंदाजानेच ॲड करते, एक दोन चमचे. आणि हे वाटण हाय फ्लेमवर न तळताना आपल्याला लो फ्लेमवर तळायचं आहे, म्हणजे थोडंसं लालसर होईपर्यंत, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास आहे ना तो निघून जाईल. आणि हाय फ्लेम जर केली ना तर ह्याच्यामध्ये खोबरं असल्यामुळे हे चिटकतं कढईला. सो लो फ्लेम फ्लेमवरच ह्याला तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी लालसर होईपर्यंत. तर हे बघा, मस्त असं आपलं वाटण तेलावर परतलं गेलेलं आहे, लालसर कलर आलेला आहे. त्याला जास्त पण करपवायचं नाहीये. आपण आता बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आमचा घरगुती मसाला मी इथे एक चमचा टाकते, because वाटणात पण मिरच्या आहेत त्यामुळे. आणि अगदी थोडासा चिमूटभर लाल मिरची पावडर टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि इथे मी पिस्तोलचा हा गरम मसाला टाकणार आहे. ह्या मसाल्याशिवाय माझं तरी जेवण अपूर्ण असतं. खूप छान आहे हा मसाला बाकी सगळ्या मसाल्यांपेक्षा, तर तो ॲड केला आहे मी. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुद्धा माझा गॅस बारीकच आहे बिलकुल. हे बघा, मस्त दिसतंय असं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी ज्या भांड्यात वाटण केलेलं ना त्याच्यातच थोडंसं कोमट पाणी टाकलं आहे आणि तुम्हाला जितकी आमटी हवी आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हे बघा, असं मस्त तडतडलं पाहिजे वाटण, मस्त आमटीला तडका बसतो आपल्या. आहा क्या बात आहे राव. तर आता ही आमटी ना <coughs> ठसका लागतो हां. तर आता ह्या आमटीत ना आपण अंडी मी उकडून घेतलेत, हे बघा त्यांना असे ना कट्स मारून घेतली आहेत मी. तर ते ह्याच्यामध्ये सोडायचं आणि पाच मिनटं हाय फ्लेमवर उकळून घ्यायची आमटी आपल्याला. मंडळी मस्त अशी आपली आमटी उकळलेली आहे पाच मिनटं. आहा हे बघा रंग कसला आलाय सुंदर एकदम, आणि मस्त झाली आमटी मला जशी हवी तशी. जास्त जाडसर पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सी आहे. तर आपण आता ह्याच्यात छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ग्लॅ गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी मस्त अशी आपली अंड्याची आमटी रेडी आहे, जी की खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात होते. फक्त एक वाटण बनवायचं आहे तुम्हाला आणि तुमची आमटी रेडी. तुम्ही मस्त हे चपातीसोबत, भात भाकरीसोबत कुस्करून खाऊ शकता, इवन भातासोबत सुद्धा छान लागतं. आणि बघू शकता किती अप्रतिम झाली आहे राव. हे बघा मस्तच ना. तर मंडळी मस्त अशी झणझणीत आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी आपली अंड्याची आमटी रेडी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो कसलाही वापर न करता ही आमटी बनवली आहे. फक्त एक वाटण नक्की तुम्ही ट्राय करून बघा. जर तुम्हाला टाईम नसेल हे वाटण सारखं करायला, तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आपलं वाटण तेलात परतलं, मसाले टाकले की झाली आमटी, पाणी ओतलं की. आणि खरंच खूप जास्त टेस्टी लागते ही. तुम्ही मस्त असं भाकर कुस्करून किंवा चपाती कुस्करून खाऊ शकता. आहा माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. तर ही रेसिपी माझी मम्मी खूप वर्षापासून बनवते आणि मला खूप जास्त आवडते. तर कधी घरात काही भाजीला काही नसेल ना आणि अंड्याचं भुर्जी किंवा ऑमलेट खाऊन जर मला कंटाळा आला तर ही आमटी मी नेहमी घरात बनवते. म्हणूनच ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.